भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांनी शिर्डीत साईबाबांचे दर्शन घेतले. त्यांचा साई संस्थानच्या वतीने मंदिर प्रमुख विष्णू थोरात यांनी साई मूर्ती व शाल देऊन सत्कार केला. त्याचप्रमाणे केंद्रीय पोलाद व अवजड उद्योग मंत्री एच डी कुमारस्वामी यांनीही आपल्या परिवारासह शिर्डीत येऊन साई समाधीचे दर्शन घेतले. त्यांचा साई संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी शाल व श्री साई मूर्ती देऊन सत्कार केला. यावेळी प्रशासकीय अधिकारी अतुल वाघ, जनसंपर्क अधिकारी दीपक लोखंडे व कार्यकर्तेही उपस्थित होते.
मागून घ्या.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
मागे या, मागे.
Sattecha Mahasangram न्यूजसाठी संपादक कोंडीराम नेहेसह उपसंपादक राजकुमार गडकरी, शिर्डी.